मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. मुक्तीभूमी व्यवस्थापक व पर्यवेक्षक यांच्या विरोधात कर्मचाऱ्यांनीच आक्रोश सभेचं आयोजन केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा केलेल्या येवल्यातील मुक्तीभूमी या ठिकाणी ऐतिहासिक स्मारक उभे राहिले आहे. या स्मारकाची देखभाल व सुरक्षासाठी बार्टी संस्थेमार्फत सुरक्षा पुरवणाऱ्या संस्थेला कंत्राट देण्यात आले आहे. या ठिकाणी तत्कालीन व्यवस्थापक व सुपरवायझर यांनी संगनमत करून अनेक भ्रष्टाचार केले असून यापुढे याबद्दल वाचा फोडल्यास तुम्हाला नोकरीहून काढून टाकू असा दम त्यांनी वेळोवेळी दिला. तसेच नियोजित कामाव्यतिरिक्त घरगुती कामं करायला लावणे असा गंभीर आरोप कर्मचाऱ्यांनी केला असून याला वाचा फोडण्यासाठी मुक्तीभूमी या ठिकाणी आक्रोश सभेचं आयोजन कर्मचाऱ्यांनी केलं होतं. या सभेसाठी समस्त आंबेडकरी जनतेला निमंत्रण देण्यात आलं होतं. या ठिकाणी सर्वांनी आपले मते मांडून व्यवस्थापक व कर्मचारी विरोधात सर्वांसमोर कागदपत्र व पुरावे सादर केले. त्यामुळे पुन्हा या कर्मचाऱ्यांना कामावर घेऊ नये, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या निवेदनावर युवराज पगारे, भाऊसाहेब पठारे, अतिश पठारे, पंचम साळवे, दादासाहेब निकम, सिद्धार्थ त्रिभुवन, मंगेश सावळे, विलास पगारे, बाळू गायकवाड, छाया सावळे, सागर राऊळ, नंदा साठे, अनिता चंदनशिव, समाधान गरुड, आकाश आयरे, अशोक केदारे आदींच्या सह्या असून आक्रोश सभेनंतर तहसीलदारांना निवेदन देणार असल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान कामावरून कमी केल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर व्यवस्थापक व सुरक्षा रक्षक यांनी धरणे आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाचा आज चौथा दिवस असून मुक्तीभूमी कर्मचाऱ्यांचा वाद आता चव्हाट्यावर आला आहे. याला राजकीय वळण प्राप्त होत असून समाज बांधवांनी आपसात वाद मिटवावा अशी भावना बैठकीदरम्यान व्यक्त करण्यात आली. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मी पंचम साळवे, मुक्तीभूमी स्मारक येवला येथील सुरक्षा रक्षक. गेल्या 4 वर्षापासून आमच्यावर जो या ठिकाणी तत्कालीन व्यवस्थापक आणि पर्यवेक्षक यांनी जो आम्हाला जो मानसिक, आर्थिक आमची पिळवणूक केली, जो त्रास दिला, त्या त्रासाला वैतागून आम्ही त्यांचा स्टाफ रिपोर्ट केलेला होता. त्या स्टाफ रिपोर्टची दखल घेऊन वरिष्ठ कार्यालयाने त्यांना विविध ठिकाणी त्यांच्या बदल्या केलेल्या होत्या, परंतु त्यांनी ते स्वीकारल्यामुळे ते त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं. कार्यमुक्त करून देखील त्यांचं असं चाललं आहे का आम्हाला परत मुक्तीभूमी या ठिकाणी स्मारकात घ्यावा म्हणून या ठिकाणी वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी करत आहे. मग आम्हाला जर सातत्याने जो आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आम्ही न्याय मागितला तर त्या आमच्या अर्जाची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न वरिष्ठांनी केलेला आहे. परंतु अजून जर आम्हाला जर न्याय जर मिळत नसेल तर मग आम्ही आमचं सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषण करू किंवा धरणे आंदोलन करू.
परत किंवा असा विषय होतो की आमच्या 16 कुटुंबाचा, 20 कुटुंबाचा उपासमारीची वेळ परत आमच्यावर येईल, कारण की त्या लोकांनी आम्हाला जो सातत्याने त्रास दिलेला आहे त्या त्रासाला वैतागूनच आम्ही तक्रार अर्ज वरिष्ठ कार्यालयाला सादर केलेला होता. आणि म्हणून पुन्हा तत्कालीन व्यवस्थापक पल्लवी पगारे आणि पर्यवेक्षक सिद्धार्थ हिरे जर या ठिकाणी जर आले तर आम्ही सर्व सहकुटुंब, सर्व कर्मचारी, सहकुटुंब, सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू.
युवराज पगारे, मी मुक्ती स्मारक येथे कर्मचारी आहे आणि जे कर्मचारी त्यांच्यावर जो काही त्रास झालेला आहे त्यांना अधिकाऱ्यांकडून, अधिकारी कार्यवर्गाकडून त्यांना जो काही त्रास झाला त्याची दाद म्हणून आम्ही त्यांची तक्रार अर्ज केलेला आहे. त्या तक्रार अर्जानुसार त्यांची बदली झालेली आहे, त्यांनी बदली स्वीकारली नाही, त्याच्यामुळे त्यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. आणि हेच भ्रष्ट किंवा जे अधिकारी यांनी परत आंदोलनं केलेली, राजकीय वलय, त्याला राजकीय वलय देण्याचा प्रयत्न करतायत आणि राजकीय लोकांचा सपोर्ट घेऊन ते वेळोवेळी आंदोलनं वर अर्ज फाटे असे करतायत किंवा मंत्री लोकांना पत्र आम्हाला इथे रुजू करा. पण जर कोणीही त्यांना राजकीय सपोर्ट करत असेल आणि यांना जर परत मुक्ती या स्मारकावर रुजू करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना आमचा सक्त पूर्णपणे समाजाकडनं विरोध आहे, आंबेडकरी समाजाकडनं याची दखल घेतली जाईल. आणि परत जर हे लोक इथे रुजू झाले तर हा आंबेडकरी समाज तीव्र स्वरूपात राज्यस्तरीय आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही इथले कर्मचारी हे यांच्या परिवारासहित इथं उपोषणाला बसतील, नाही तर आत्मदहन करतील, याचा सगळ्यांनी नोंद घ्यावी. जे
मी भगवान साबळे माझे पती इथं ते पहिले कामाला होते, त्यांना यांनी काहीतरी म्हणजे वयाचं बंधन हे सांगून त्यांना काही कागदपत्र काहीच केलेलं नाही, त्यांना यांनी बाजूला केलं. त्याच्यानंतर मी इकडे सफाईमध्ये होते, सफाईमधून माझ्या कर्मचाऱ्यांनी मला साथ देऊन मी इकडे सिक्युरिटीमध्ये आले आणि त्यांनी माझ्याकडून सिद्धार्थ हिरे आणि यांनी माझ्याकडून 15,000 रुपये घेतले. मला मुलगा नाही, मी एकटीच कामाला, माझ्या वयाच्या अनुसार माझ्या पतीला काम धंदे काहीच नव्हतं. नंतर त्यांनी माझ्याकडून 15,000 रुपये घेऊन परत त्यांनी माझ्याकडून 5,000 रुपये मी व्याजाने पैसा काढून आणि मी याला दिलेले आहे. आणि मला इतका त्रास दिला आहे त्यांनी, तर माझे मिस्टर भगवान साबळे यांना वरती जाऊ द्यायचं नाही, माहिती द्यायची नाही, साहेबांचं नाव घ्यायचं नाही, इकडे मीराताईच्या जागेवर थांबायचं नाही, कुठंच नाही. त्यांनी इतका जाच केला आहे का माझ्या पतीने, त्यांनी इतका विचार करून आणि त्यांनी टेन्शन घेऊन ते इतके आजारी पडले तर शेवट ते आपल्यात नाही आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.